नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आपण या जायकवाडी कॅनलच्या एरियावर जी मोकळी जागा आहे सुंदराई नगर या ठिकाणी आणि सुंदराई नगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जे गोरगरीब जनता आहे या ठिकाणी ती गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या ठिकाणी त्यांना घरे नाहीत आणि या जायकवाडीच्या मोकळ्या जागेवर त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण करून घरे स्वतःची या ठिकाणी अमित भैया भालेराव आणि सुमित भैया भालेराव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांनी घरे केलेली आहेत. एक स्वतःचं हक्काचं घर, स्वतःची घरं केलेली आहेत आणि कुठंतरी त्यांना राहण्यासाठी जागा पाहिजेत. ते अनेक वर्षापासून या ठिकाणी घरापासून वंचित आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी ज्या महिलांनी घरं या ठिकाणी धरलेले आहेत त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. काय सांगतात आपण त्यांच्याशी बघूया.
स्टेशनला आम्ही अर्ज केला, आमच्या संरक्षणासाठी इथं कोणीही आलं नाही, एकही पोलीसवाला आला नाही. आणि आता इथं थोडेसे भांडणं झाले, पोर हे आले होते, कुठले होते ते पोर आले होते, नऊ दहा जण पोर आले होते, दहा पंधरा जण आले होते. आम्ही बाया मिळून शानी इकडं पळालो आणि सग त्यानं सगळ्यांना दगडफेक केली इकडं. आम्हाला संरक्षण पाहिजे आणि आम्हाला स्वतःचे घरं नाही, काय नाही. आम्ही इथं हे सरकारची जागा आहे, ही कोणाची जागा नाही, त्या जागेमध्ये आम्ही बसलो, आम्ही भांडे घासून खातो, आम्हाला इथं राहू द्या.
या ठिकाणच्या महिलांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे की पोलीस मोंढा पोलीस स्टेशनला आम्ही एक अर्ज दिला होता. त्या अर्जामध्ये की जे या इथले जे गावगुंड आहेत, जे गुंड लोक आहेत, ते आम्हाला या ठिकाणी उठवण्याचा प्रयत्न करत आहेत, आमच्यावर हल्ला करत आहेत, त्यासाठी त्यांनी संरक्षण मागितलं होतं. आणि एकशे बाराला अमित भ- अमित भैया भालेराव यांनी फोन करून आता पोलीस बोलवले होते, पण पोलीस नुसती बघ्याची भूमिका घेत आहेत. अजूनही त्या गावगुंडांना त्यांनी जेरबंद केलेलं नाही किंवा या महिलांच्या व्यथा त्यांनी जाणून घ्या पाहिजेत. हा जायकवाडी कॅनलचा एरिया असून या ठिकाणी हे जे उर्वरित रिकामी जागा आहे या रिकामी जागेवर त्यांनी आपले स्वतःचे घर थाटलेले आहेत. काय सांगतात महिला, आपण दुसऱ्या महिला
बऱ्याच महिला गेलो होतो पोलीस स्टेशनला, पण आज तरी पण अद्याप पोलीस प्रशासना प्रशासनाने आमच्याकडे दखल घेतलेली नाही. आमचं एवढीच मान्य त्यांना विनंती आहे, आम्हाला संरक्षण पाहिजे त्यांचं.
आता काय झालं?
लहान लहान लेकरं पण आमच्यासोबत होते, वीस पंचवीस मुलं आले, असे मुलं होते की पहिलवानासारखे होते, ते भरपूर आमच्याकडे दगड फेकत होते. आम्ही ते दगड पाहता इकडे आमच्या घराकडं पळून पळून आलो, पण त्यांनी पण नशेमध्ये होते, आम्ही पळून आलो आमच्या घरच्या झोपडीकडे.
अच्छा, ठीक आहे, चला दुसरी.
इथं सगळे लेकरं बाळ घेऊन येतं आणि इथं सगळे लय मोठे लोक आले होते, हुंबळाच्या हुंबळाचा आलता लगे तिकडे लोकांचा जाडच्या जाड दाढीवाले होते, असे मोठे मोठे एवढाले दंड होते त्यांचे, दगडफेक केली त्यांचे. आम्ही इकडे पळालो लेकरं बाळ घेऊन या इकडे पळालो आम्ही. आणि मग आम्हाला हे असं संरक्षण द्यावा सरकारनं,
पोलीस प्रशासनाचं संरक्षण मिळालं नाही.
हो,
मी बगाटे बोलतो.
हां.
राहायला आम्हाला घर फिर नाही, काय नाही, इकडं तिकडं किरायानं राहतो, असं तर हे राहतो. तर त्याच्यानं मग आता इथं हे जागा धरलेली आहे, पण इथं लोक काय इथं धरू देईन, दगडे फेक करायला इथं.
हम्म.
हां, दगडे फेक करायला इथं कोण्या टायमाला येऊन बे टायमाला वीस पंचवीस पोरगं येऊन बेजार करीत राहिले. तर हे असे ब- परेशान परेशान करायचं.
हम्म.
आता आम्ही तर भाड्यानं राहतो, रोज मजुरी करून खातो, लोकांचे ब- बाया धुणं भांडे करतात, आम्ही रो- मे- मिस्त्रीच्या हाताखाली काम करतो जाऊन. हे काय सुमित भालेरावने कसं तरी आम्हाला इथं दिलं, स राहण्यासाठी दिलं तर कसं तरी करून खा म्हणून बापा, तरी इथं काय कोणी क- करून खाऊ देईन राहू देईन जाईत आम्हाला. आम्हाला दगडफेक करून पळवायलेत. असं यायचा लय तरी त्रास चालू आहे आम्हाला. काहीतरी शा काहीतरी शासनानं, पोलीस शासनानं आमच्या आम्हाला संरक्षण काहीतरी द्यावं असं हे आहे.
पोलिसांनी आम्हाला मग
असं बाया पोरं कुठं किती दिवस पळतील असे, आम आम्ही किती दिवस पळाव असं.
ठीक आहे, धन्यवाद. द्या. अ, बाजूला कपिल नगर आहे आणि कपिल नगरच्या बाजूलाच एक सुंदराई नगर म्हणून आहे. हा हा जायकवाडी अ, कॅनलचा परिसर असून या परिसरामध्ये ही जागा अनेक दिवसापासून रिकामी असून अ, इथल्या गोरगरीब लोकांना घरे नाहीत आणि ते गेल्या वीस ते तीस वर्षापासून किराया करून आणि आपल्या लेकराचे शिक्षण भागवत असतात. परंतु हेही त्याचं भागत नसताना या ठिकाणी त्यांनी स्वतःचं कुठंतरी घर असावं म्हणून सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव यांनी या ठिकाणी या नागरिकांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून देऊन सहकार्य केलेलं आहे आणि या नागरिकाच्या माध्यमातून अ, अमित भैया भालेराव आणि सुमित भैया भालेराव यांच्या पुढाकारातून या महिलांना घरे मिळालेले आहेत.
यायचे तर उद्या ह्या बोलता येते. त्या दिवशी धड धड बोलू लागले. काय बोलायचं?
Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.